सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
2021-22 साली MahavikasAghadi चं सरकार असताना राज्य शासनानं कोल्हापूर महानगरपालिकेला कसबा बावडा येथील नागरिकांना जो काही होणारा त्रास आहे, शेतकऱ्यांना जो काही होणारा त्रास आहे, त्यासाठी 3 कोटीचा निधी या ठिकाणी ड्रेनेजच्या कामासाठी दिला होता. तर त्यामध्ये 2021पासून 2024पर्यंत हे काम चालू होतं. 2021पासून 24पर्यंत टोटल 5 रनिंग बिलं या कामामध्ये झाली. तर 4 बिलंची कामं त्या ठिकाणी झालेली दिसून येतात. पण पाचवं जे काही त्यांनी बिल केलेलं आहे 5 नंबरचं, त्यामध्ये 87-88 लाख रुपये हे बिल तयार करून त्यामध्ये भ्रष्टाचार झालेला दिसून येतो. त्यामध्ये टोटल जाग्यावर कुठलंही 1 रुपयाचं पण काम न होता कोल्हापूर महानगरपालिकेची फसवणूक, कोल्हापूरच्या जनतेची फसवणूक आणि कसबा बावडा येथील शेतकऱ्यांची फसवणूक व नागरिकांची फसवणूक ज्या लोकांनी केलेली आहे त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी म्हणून माननीय आयुक्त प्रशासक यांच्याकडे मी माझं पत्र दिलेलं आहे. तर मी ह्या सगळ्या गोष्टीची पुरावे आज मी आपल्याला सगळ्यांना दिलेले आहेत आणि ह्यावरती फौजदारी गुन्हे दाखल होऊन जो काय भ्रष्टाचार झालेला आहे तो ताबडतोब ते पैसे वसूल करावे करण्यासाठी माझा प्रयत्न आहे.